मालेगावमध्ये आज सहकार परिषदेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ उपस्थित राहतील. त्याचबरोबर भुजबळ अजित पवारांच्या कार्यक्रमाला नाममात्र उपस्थित होते, मात्र अमित शहाच्या कार्यक्रमाला भुजबळ उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शनिवारी जालन्याचा दौरा ते करणार आहेत. शिंदे लाडकी बहीण मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. एकनाथ शिंदेंच्या आभार दौऱ्यावर जालन्यामधून सुरुवात होणार असल्याची माहिती शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. रत्नागिरीमधील पंच्याण्णव टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये सामील होणार असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. येणाऱ्या काळात आजी माजी आमदार शिवसेनेमध्ये येणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये वीस ते फक्त दोन आमदार शिल्लक राहतील असा इशाराही उदय सामंत यांनी दिलाय. वनमंत्री गणेश नाईक आणि भाजपच्या आमदार मन्ना म्हात्रे यांच्या राजकीय जुगलबंदी पाहायला मिळाली. आमदार मन्ना म्हात्रे यांनी रुग्णालयाचा विषय बोलतानाच गणेश नाईक यांना अप्रत्यक्षपणे टोला लगावला, तर गणेश नाईक यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घेण्याच्या मुद्द्यावरून मनपाला खडेबोल सुनावतानाच मन्ना म्हात्रे यांचा देखील अप्रत्यक्षपणे समाचार घेतला. राज्यातील मोठ्या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी दोन अतिरिक्त जिल्हाधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्यातील किमान तेवीस जिल्ह्यांमध्ये दोन अतिरिक्त जिल्हाधिकारी नियुक्त करण्याची शक्यता आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात विभागीय आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आनंद आश्रमामध्ये बाळासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना जनतेनं योग्य उत्तर दिलं असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर घणाघात केलाय. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांचा मावळमध्ये व्हॉलीबॉल खेळताना तोल गेला आणि ते जमिनीवर कोसळले. लोखंडी पोलवर डोकं आपटण्याआधी त्यांनी स्वतःला सावरलं, त्यावेळी मोठी दुर्घटना टळलेली आहे. विदर्भातील प्रसिद्ध बहिरम यात्रेनिमित्तानं बैलगाडा शर्यत झाली. माजी मंत्री बच्चू कडू यांनी शंकरपटाचं आयोजन केलं होतं. यामध्ये बच्चू कडू यांनी स्वतः बैलजोडी घेऊन अवघ्या सहा पूर्णांक नव्याण्णव सेकंदामध्ये मैदान मारलं. इंदापूर तालुक्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचं विविध विकास कामांचं भूमिपूजन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला एकही शासकीय अधिकारी उपस्थित राहिला नाही. याबाबत सुप्रिया सुळे यांनी नाराजी व्यक्त केली. नाराजीची पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर लिहिलेली आहे. दावोसमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेल्या उद्योगपतीच्या करारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊतांनी जोरदार निशाणा साधलाय. गुंतवणूक करार करणारे महाराष्ट्रातील उद्योगपती यांच्याशी करार करायचा होता तर दावोसला जायची गरज काय असा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
दावोसमधील राज्य सरकारच्या गुंतवणूक करारावरून आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. फडणवीसांनी गुंतवणूक करार केलेल्या एकोणतीस कंपन्यांपैकी फक्त एक कंपनी परदेशी असून बाकी कंपन्या भारतातील आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. दावोसमध्ये झालेल्या राज्य सरकारच्या गुंतवणुकीमध्ये एकोणतीस कंपन्यांपैकी केवळ एक कंपनी विदेशी असल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय. यामधील वीस कंपन्या महाराष्ट्रातील असून त्यापैकी पंधरा कंपन्या मुंबईमधील आहेत. मग दावोस दौरा कशासाठी असा सवाल दानवे यांनी विचारलाय. दावोसचे करार पहिले त्यामध्ये पाहिले त्यामध्ये कंपन्या चांगल्या आहेत, त्यांचं स्वागत केलं पाहिजे असं विधान रोहित पवार यांनी केलंय. या कंपन्या शेजारी आहेत, मग दावोसला जायची गरज काय होती, महाराष्ट्रामध्ये केले असते तर आवडलं असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुणाला कायद्याचा धाक उरलेला नाही अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. तसंच राज्यातील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलावण्याची मागणीही सुप्रिया सुळेंनी केली आहे. खासदार सुप्रिया सुळेंनी पुन्हा ईव्हीएम वरून निशाणा साधलेला आहे. निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी जनतेमधूनच केली जाते, त्यामुळे समाजामध्ये अस्वस्थता असेल तर लोकांच्या मागणीप्रमाणे निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्याव्यात अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होतील असं विधान रोहित पवार यांनी केले आहे. जवळपास एक ते दीड कोटी महिला या योजनेतून बाहेर पडतील असंही त्यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये ते बोलत होते. नीलम गोऱ्हे यांनी बांगलादेशी महिलेला मिळालेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभावरून टीका केली आहे. काही समाजकंटक घुसखोरी करत आहेत, इथे आल्यानंतर आधार कार्ड काढतात, लोकांची ही अपप्रवृत्ती चुकीची आहे असं त्यांनी म्हटलंय. एका बांगलादेशी महिलेनं लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला याची चौकशी झाली पाहिजे असं विधान सुप्रिया सुळेंनी केलंय. सरकारने हे फॉर्म कसे भरून घेतले, कसं काय घडलं की पारदर्शकता आली असा सवालही त्यांनी विचारलेला आहे. दादा भुसे यांनी महिला बचत गटाच्या पैशांवरून प्रतिक्रिया दिलेली आहे. महिला बचत गटाला पैसे मिळाले नसतील तर या संदर्भातील चौकशी करून त्यांना पैसे देऊ असं त्यांनी म्हटलंय. बीडमध्ये मोकामधल्या आरोपीनं फेसबुक पोस्ट केलेली आहे. वाल्मिकनं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं असून त्याचे पोलिसांशी लागेबांधे आहेत असा आरोप सनीनं केलेला आहे. सनी आठवले बोगस नोटा प्रकरणातील आरोपी आहे. उपकाराच्या ओझ्याखाली ठेवून आपल्याला गुन्हेगारीमध्ये ओढल्याचा आरोप त्यानं केला आहे. बीड खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि पोलीस अधिकारी यांच्या कथित आरोपी क्लिपची ऑडिओ क्लिपची चौकशी होणार आहे तशी माहिती बीडचे एस पी नवनीत कौवत यांनी दिलेली आहे. तसंच ही ऑडिओ क्लिप तीन महिने जुनी असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एसआयटीचे प्रमुख बसवराज तेली यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आरोपीचं सीसीटीव्ही आणि वाल्मिक कराड याला देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सुविधांसंदर्भात त्यांनी बसवराज तेली यांच्याशी चर्चा केली आहे. वाल्मिक कराडच्या अर्जावरून सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पारदर्शकपणे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये परभणी आणि बीडच्या केसेस चालवण्याची मागणी त्यांनी केली आहे.
अभिनेता सैफचा हल्लेखोर बांगलादेशीच असल्याचं स्पष्ट झालंय. हल्लेखोराचं बांगलादेशीमधील ड्रायव्हिंग लायसन्स मुंबई पोलिसांना मिळालंय. मुंबई पोलिसांच्या टीमकडून या संदर्भातला अधिकचा तपास सुरू आहे. सैफ अली खानच्या हल्ल्याप्रकरणी पकडलेल्या आरोपी संदर्भात संभ्रम असल्याचं वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केलंय. आता पकडलेला आरोपी खरा आहे की या संदर्भातला संशय आहे असं म्हणत या प्रकरणातली वस्तुस्थिती समोर यावी अशी मागणी पटोले यांनी केली आहे. दिल्लीच्या जनतेला अरविंद केजरीवाल यांनी आणखी एक मोठं आश्वासन दिलेलं आहे. बेरोजगारी दूर करणं हेच आपलं ध्येय असल्याचं सांगत आपली संपूर्ण टीम नियोजनासह काम करत असल्याची माहिती केजरीवालांनी दिली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईला लागून असलेल्या नालासोपारा विरार इथल्या चौतीस अनधिकृत इमारतींवर बुलडोझरची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी आंदोलन करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. कारवाईवेळी चारशेहून अधिक पोलीस तैनात होते. मेक्सिकोच्या न्यू ऑर्लिन्समध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी झालेली होती. या ठिकाणी नागरिक रस्त्यावर साचलेल्या बर्फामध्ये हॉकी खेळण्याचा आनंद लुटतायत. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाची Website हॅक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. फायर वॉलमुळे हॅकरचा हा प्रयत्न फसलेला आहे. काही दिवसांपूर्वी शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवरून कागदपत्र डाउनलोड करण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला होता. कपिल शर्माला धमकी प्रकरणामध्ये मोठा खुलासा समोर आलेला आहे. आपल्या निशाणावर सर्वात मोठा सेलिब्रिटी असल्याची माहिती धमकी देणाऱ्यानं झी न्यूजला दिलेली आहे. कपिल शर्माला आरोपीनं धमकीचा ईमेल पाठवला, तर सैफ अली खानलाही एक महिन्यापूर्वी आपण धमकी दिली होती असा दावा आरोपीनं झी न्यूजची ईमेलद्वारे साधलेल्या संवादात केला आहे. कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड पूर्णतः अतिक्रमण मुक्त करा या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलंय. सांगलीमधील शहरातील जबरी चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्यांनी पटेल चौकामध्ये एक घरफोडी करून त्यांना दहा लाख रुपयांचे दागिने लंपास केलेले आहेत. चोरटा हे दागिने विक्रीसाठी घेऊन आला होता आणि त्याचवेळी पोलिसांनी त्याला अटक केली. सांगलीमध्ये सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या पुढाकारातून हा कृष्णामाई महोत्सव संपन्न होतोय. कृष्णा काठावर या निमित्तानं पाच दिवस विविध धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. मुंबईच्या तापमानात घट झालेली आहे आणि त्यामुळे पहाटे किंचित गारवा जाणवू लागलाय. मात्र दिवसभर पुन्हा एकदा उकाडा सहन करावा लागतोय. पुढील दोन दिवस कमाल तापमानात काहीशी घट होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं मशिदीवरील लाऊडस्पीकर संदर्भात महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. डेसिबल पातळीचं उल्लंघन आणि ध्वनी प्रदूषण मर्यादेसंदर्भात सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयानं मार्गदर्शक तत्त्व निश्चित केलेली आहे आणि त्यानुसार ध्वनी प्रदूषणाशी संबंधित तक्रारी हाताळण्यासाठी स्पष्ट कार्यपद्धती हायकोर्टानं निश्चित केली आहे. गोशाळांनी शास्त्रोक्त व्यवस्थापन आणि संशोधनाला चालना द्यावी असं जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोग आणि पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं गोशाळा संचालक प्रशिक्षण कार्यशाळेत ते बोलत होते. आयोगाच्या वतीनं पुढील काळात तालुकास्तरीय गो आधारित शेती प्रशिक्षण आयोजित करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. अहिल्यानगरमध्ये शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस आणि सत्तावीस जानेवारीला संमेलन पार पडणार आहे. संमेलनाला मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार, नाट्य कलाकार वैभव मांगले तसंच प्रशांत दामले सुद्धा उपस्थित राहतील. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा सव्वीसावा दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कृषी विद्यापीठाकडून डॉक्टरेट ऑफ सायन्स ही पदवी देऊन सन्मानित करण्यात आलं. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते ही पदवी प्रदान सोहळा संपन्न झालेला आहे. नागपूरमध्ये एकाच दिवशी दोन हत्या झालेल्या आहेत. सक्करदरा इथे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेतजमिनीच्या वादातून पाच ते सहा जणांनी अमोल बहादुरे यांचं दगडाने ठेचून खून केलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. तर दुसरीकडे वाठोडा परिसरामध्ये जुन्या वादातून अमोल वंजारी या व्यक्तीचीही दगडाने ठेचून हत्या झाली आहे. कल्याण पश्चिमेमध्ये दोन गटात मोठा राडा झाला. कैलासनगर परिसरामध्ये वाढदिवसाची पार्टी असताना दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यामध्ये गबरू यादव या तरुणावर एका टोळक्यानं प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करत तीन आरोपींना अटक केली आहे. नांदेडमधील शासकीय रुग्णालयाला बनावट औषध पुरवठा करणाऱ्या तीन पुरवठाधारकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवैध अँटीबायोटिक कंपनी आणि तपासणी करताना संशय आल्यामुळे एक लाख तेवीस हजार आठशे ऐंशी गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. नांदेडच्या शासकीय रुग्णालयाला लातूरच्या जया एंटरप्राइजेसनं औषध पुरवठा केलेला होता. मात्र औषध निर्मिती करणारी कंपनी अस्तित्वात नसल्याचा प्रकार समोर आलाय. नाशिकमध्ये खासगी कंपनीच्या मालकावर अज्ञातांनी धारदार शस्त्रानं हल्ला केलेला आहे. राधेश्याम काळे हे मोटरसायकलनं घरी जात असताना रात्री दबा धरून बसलेल्या एका व्यक्तीनं गाडीसमोर येऊन पैशाची मागणी केली होती. हल्ला केला आणि यामध्ये काळेंच्या हाताला जखम झाली आहे. मालेगावमध्ये बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड दिल्याप्रकरणी मालेगावचे तत्कालीन तहसीलदारांसह नायब तहसीलदार यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. रोहिंग्यांना सर्रासपणे जन्मनोंद करून मिळत असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला होता. या प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. गँगस्टर डी के राव आणि त्यांच्या पाच साथीदारांची तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणी अटक केल्यानंतर त्यांना किला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. हॉटेल व्यावसायिकाकडून अडीच कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी डी के रावसह त्याच्या साथीदाराला पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं अटक केली आहे.
प्रसिद्ध दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांना तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. चेक बाउन्स प्रकरणी मुंबईतील एका न्यायालयानं रामगोपाल वर्मा यांना तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. ठाण्यातील कळवा परिसरामध्ये बांगलादेशी महिलेला अटक झालेली आहे. आपल्या बहिणीला भेटण्यासाठी ती आलेली होती आणि त्यावेळेला पोलिसांनी तिला अटक केली आहे. सांगलीच्या मिरजमध्ये एका भरधाव चारचाकी वाहनानं पाच जणांना उडवलेलं आहे. या अपघातामध्ये तीन जण जखमी झालेले आहेत. वाहनांचं मोठं नुकसान झालंय.